मोरे, दिबर लवकर जेवायला. काय काय केलं जेवायला?
वरण भात.
मस्त. कसलं वरण केलं सांग तरी लवकर.
सपक.
तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ मोहरीनं काय केलं माहिती आहे का? वरण काय केलं या?
मुगाचं.
हा, मुगाचं वरण केलं. तिखट केलं का सपक केलंय?
सपक.
हा, तर मित्रांनो, आज राईस म्हणजे आपला भात आणि तुरीत आपलं मुगाचं वरण आहे या. नंबर एक मी सांगितलं तिला करायला, कारण की काल जरा पोटा जरा खिळखिळा झाला, म्हणजे जरा खराब झालं पोट. तर त्याच्यामुळं तिला म्हणलं काय कर म्हणलं, जरा आज हलकंच कर म्हणलं. म्हणजे हलकं म्हणजे भात आणि वरण सगळ्या सोबत, त्याच्याबरोबर कुठली भाजी नाही, काही नाही, काही नाही आहे. तर बघूच कसलं भाजी वरण केलं तिनं. दिलं मला अर्ध्या पार्ट्या. थोडा भातामध्ये पाणी असलं तरी चालतंय मला, काय अडचण नाही. उलट मला खावं वाटतंय थोडं थोडं भातामध्ये जर पाणी असलं का तर खायला मजा येते मित्रांनो. तुम्हाला आता माहिती असेल, खिचडीमध्ये म्हणा, भातामध्ये म्हणा, पाणी असलं ना थोडी मजाच येते मला खायला. काही काही का असं ना. हे बघा, चाळ फुगती मस्त फुरुक फुरुक चुलीवर <laughs> आणि चुलीतली राख तोंडा उडायली तिच्या. <laughs> कुठे दे, काय होत नाही दी. बघूत कसला भात झालाय, कसलं वरण झालंय तर.
पिवळा झालं, पिवळा पिवळा.
काय झालं पिवळा?
पिवळा बसलं.
हा, काय झालं पिवळा? हं? तेव्हा भात झालाय रेडी, तुम्हाला दिसत असेल तुम्हाला. दी दी लवकर, दिबर दिबर, लय भूक लागली दी. मस्त वरण भात करायला लावलो होतो मित्रांनो, आता खातो, लय भूक लागली बघा काही का असं. हा, तेव्हा का मोहरी आता मला वाढली जेवायला. का भातामध्ये थोडी हळद टाकली होतीस काय?
नाही.
मग काय केलं?
ते
तसं नको करू ना, गरम व्हायला काय धन.
गरम आहे ना, पोळण ना.
असू दे, वरण टाक मध्ये मस्त उग झकास मध्ये. दे लवकर दे बरं. तर मित्रांनो, लेकरं आपल्या इकडे बाहेर खेळायले तर. आणि हा का वरण, वरण कसलं केलंय दाखव वरण. हा का हे वरण, हे पिवळं वरण केलंय मस्त मुगाचं. हे खरंच हे वरण खायला लईच मजा येते. काय का असा ना, हे वरण खायला लई मजा येते. तिखट येत नाही, पण हे पिवळं वरण आहे का, ते वरण खायला लईच मजा येते खरंच. बघा, मस्त उगा डाळ उगा बारीक बारीक केलेली तिनं, हे पाहू शकता तुम्ही अशी. आणि हे खायला म्हणजे लई मजा येते या, आहे का नाही? तुला येते का नाही? तुला येते का नाही?
मला सगळंच खायला.
हा, आज काय, आज एकादश बिया ना शनिवार बिया, तर त्याच्यानं आज कुठलाच बेत नाही करायचा आज. मस्त उगा पाणी पाणी झाले. चमच्याने मला एक वरण वरण थोडं थोडं प्यायचं आहे आता. हे बघा, वाढले मला तिनं चमच्यानं पिलं का मस्त मस्त लागतंय वरण, आहे का नाही? मग तो खाल्लंस पिलंस कधी? हां, पिलंस नाही? तर चला मित्रांनो, करतो जेवण मग. वाढून तर घेतलंय आपण, करतो जेवण आता.